नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आजचा आपला तिसरा दिवस पेपरचा चालू आहे आणि आज आपण exam analysis जे आहे तर ते पाहणार आहोत. पहिल्या शिफ्टचं exam analysis जे आहे तर ते पाहणार आहोत. 12 फेब्रुवारी शिफ्ट 1. आपण डायरेक्ट परीक्षा केंद्रांवरून सर्व प्रश्न आणलेले आहेत. खूप सारे प्रश्नांची आपण उत्तरं मागे बघितलेले आणि त्याच्यावर आजच्या एक्झाममध्ये जे आहे तर तो प्रश्न आलेले होते आणि आपला या अनालिसिसचा मुलांना फायदा होत आहे, तर हीच आमच्यासाठी एक पोचपावती आहे. तुम्हाला देखील काही फायदा झाला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. बघा पेपर कसा होता तर पेपर काहीच नाही, पोरं खूप सोपं वाटतंय मुलांना, पण ॲक्च्युली जेवढं तुम्ही सोपं म्हणता ना तर ते सोपं नसतं मित्रांनो, लक्षात घ्या. बघा तुम्ही 100 प्रश्न पैकी काय असतं माहिती आहे का, 70 ते 80 प्रश्न खूप सोपे असतात. तुम्हाला काय वाटतं पेपर लई सोपं होता, पण मित्रांनो काय असतं, 10 प्रश्न असे असतात ना ते फार कठीण असतात. किंवा या 10 प्रश्नांची तो व्यवस्थित पद्धतीने देतो ना त्याचं सिलेक्शन, आणि हे 10 प्रश्न म्हणजे तुमचे 20 गुण येतात, लक्षात घ्या. आणि हेच 20 गुण तुमचा कट ऑफ जो आहे तो सेट करत असतो. तुम्हाला वाटत असेल की खूप सोपा पेपर गेला, सिलेक्शनचे जास्त आहेत, पण जर या 10 आउट ऑफ the box प्रश्न, अवघड प्रश्नांना जर तुम्ही टॅकल करायला शिकले ना तर तुमचा नक्कीच स्कोर चांगला येतो. बघा मराठी ॲज युजल आलेले, मराठीमध्ये काही एवढं विषय काही आलेलंच नाही. जे आपले मागील याच्यामध्ये आलेले ते नाम, सर्वनाम, विषय, क्रियापद, समास, विभक्ती यांच्यावरच प्रश्न जे आहेत जवळपास आलेले आहेत, तर आलेले नाही. मराठीमध्ये तुम्ही आउट ऑफ घेऊ शकता. इंग्रजीमध्ये पण 25 पैकी तुम्ही बऱ्यापैकी 20 तर इझिली सॉल्व्ह होतात. बाकी राहिलेले 5 मध्ये थोडंसं ज्यांचा अभ्यास असतो, काही सिनॉनिम्स अँटॉनिम्स वेगळे येतात, काही वेळेला प्रोवर्ब वेगळे येते. पॅराजंबल जो आहे ना तर तो पॅराजंबल कधी कधी थोडासा अवघड येतो, तर तो एक फॅक्टर तुम्हाला इथे लक्षात. याच्यामध्ये मुलं आउट ऑफ घेत आहेत त्यांनी, म्हणजे मुलांची आम्ही चर्चा केली तर मुलांचं म्हणणं एकदम सिम्पल आहे आणि आउट ऑफच घेतले पाहिजे. याच्यात जर कोणी चुकलं नाही पाहिजे, 25 25 प्रश्न बरोबरच आले पाहिजे, चुकलंच नाही पाहिजे. इथं मिस्टेक घेतली म्हणजे तुम्ही कट ऑफच्या रेसमधनं. आता सामान्य ज्ञानावर कोणते कोणते प्रश्न आले तर काय असू शकतात याच्याविषयी माहिती जी आहे तर ते पाहूया. बघा आज जो आहे ना कलम 19 वर एक प्रश्न होता, कलम 19. आता कलम 19 मध्ये 6 मूलभूत अधिकार आपल्याला देण्यात आलेले आहेत. सहा अधिकार देण्यात आलेले आहेत, 6 अधिकार आहेत. बघा त्याच्यापैकी पहिला जो अधिकार आहे ना तर तो याच्याशी संबंधित, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य. भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे आपल्याला याच अधिकारांना जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. पुढचं आपल्याला देण्यात आलेलं आहे एकत्र येण्याचा, सभा घेण्याचा जो अधिकार असतो ना तर तो इथं येतो, सभा घेण्याचा अधिकार. तिसरा आहे संस्था, संघटना आणि सहकारी संस्था हा स्थापन करण्याचा अधिकार जो आहे तर तो याच्याने मिळत असतो. चौथा, आपण मुक्त संचार करू शकतो, भारतात आपण कुठेही जे आहे तर तो फिरू शकतो.
5, कुठेही राहण्याचा, भारताच्या ठिकाणी कुठेही तुम्ही राहण्याचा, ज्याला आपण म्हणतो वास्तव करण्याचा अधिकार. आणि सहावा आहे व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य, व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य. आता हे जे स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये काही मर्यादा पण आहेत, पण मर्यादावर प्रश्न नाही. परंतु या कलम 19 मध्ये 6 अधिकार आहेत आणि हे 6 अधिकारांवर आपल्याला भविष्यात. राष्ट्रपतींच्या निवडणुकीत कोण भाग घेतं याच्यावर प्रश्न होता. राष्ट्रपती मध्ये कोण कोण भाग घेतो याच्याविषयी प्रश्न. बघा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोण कोण भाग घेतं? सगळ्यात आधी लोकसभेचे सदस्य, लोकसभेचे सदस्य. परंतु याच्यात जे नामनिर्देशित सदस्य असतात, जसं पहिले अँग्लो इंडियन असायचे, आता तर ते तरतूद नाही, पण ते नसायचे, लोकसभेचे निवडून आलेले सदस्य. पुढे राज्यसभेचे सदस्य, पण याच्यात जे राष्ट्रपती नियुक्त 12 सदस्य असतात ना, तर ते भाग घेत नाही, हे लक्षात ठेवा. राष्ट्रपती नियुक्त 12 सदस्य असतात ना, ते भाग घेत नाही. पुढचं जे आहे विधानसभा मधील, याच्यात पण एक अँग्लो इंडियनची तरतूद होती, ती आता नाही आहे म्हणून तो भाग घेत नाही. आणि विधान परिषद घेत नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. विधान परिषदेचे सदस्य आहे ना, राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेत नाही. खूप ठिकाणी तिथं कन्फ्युजन होतं. राष्ट्रपतींच्या निवडणुकीत लोकसभेचे सदस्य, राज्यसभेचे, विधानसभेचे सदस्य हे जे आहेत तर ते भाग घेत असतात. आणि याच्यामध्ये पण फक्त निवडून आलेले राष्ट्रपती नॉमिनेटेड 12 असतात ना, तर ते अजिबात भाग घेत नाही. पुढचं जे आहे विधानसभेसाठी एज लिमिट किती आहे याच्यावर प्रश्न होता. बघा, लोकसभेसाठी एज लिमिटवर प्रश्न आलेला होता ऑलरेडी. ज्या उमेदवारांनी तेव्हाच बाकीच्या विषयांचा अभ्यास करून ठेवला असताना फायदा झाला असता. म्हणून पहिल्या दिवसाचा अनालिसिस आपण सगळ्यात व्यवस्थित पद्धतीने बघायचं, त्याच्यामध्ये कोणत्या घटकावर प्रश्न विचारले त्याच्याशी आजूबाजूशी निगडीत घटकांचा अभ्यास केला ना. बघा, त्यासाठी एज लिमिट आहे 25. बघा, लोकसभेसाठी पण आहे एज लिमिट 25. पण लक्षात घ्या, विधान परिषद आणि राज्यसभा यांच्यासाठी किती आहे. पुढे पंचायत राज निवडणुका, त्याच्यानंतर महानगरपालिका, तर जर कोणाला नगरसेवक व्हायचं असेल तर वयाची अट आहे फक्त 21. कोणाला राज्यपाल राष्ट्रपती व्हायचं असेल त्याच्यासाठी वयाची अट आहे 35. या वयाच्या अटी ज्या आहेत तर त्या लक्षात ठेवा, याच्यावर भविष्यात अंगणवाडीमध्ये येऊ शकतो, समाज कल्याणमध्ये आहे प्रश्न येऊ शकतो. पुढे आहे गोदावरी नदीचे खोरे कोणत्या राज्यात सर्वात जास्त आहे?
तर याचं सिंपल उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्रातच सगळ्यात जास्त गोदावरी नदी आहे, जवळपास 50% म्हणा, 50% 48% काही 48.1% वगैरे काहीतरी जे आहे, 48.6% वगैरे येतं, पण तुम्ही 48% लक्षात ठेवा. 2 नंबर तेलंगणामध्ये येतं, आंध्रमुळे हे जास्त यायचं, ते महाराष्ट्रापेक्षा तर जास्त नव्हतंच ते. आंध्र प्रदेशमध्ये 3.4% आहे, मध्य प्रदेशमध्ये 10%. एकूण जर आपण गोदावरीचं पाणलोट क्षेत्र पाहिलं की पाणलोट क्षेत्र किती निर्माण होतं, तर ते 3,12,812 चौरस किलोमीटर एवढं काय गोदावरीचं पाणलोट क्षेत्र आहे. तर याच्यापैकी 48% पाणलोट क्षेत्र तर एकट्या आपल्या महाराष्ट्रात आपल्याला जे आहे बघायला मिळतं. पुढचा प्रश्न बघूया. बघा, प्रार्थना समाजावर त्याच दिवशी आपण एक प्रश्न घेतलेला होता, त्याच्याशी संबंधित तेव्हा सांगितलं की याच्याशी संबंधित प्रश्न येईल, ज्यांनी अनालिसिस पाहिलं होतं त्यांना फायदा झाला असेल. तर प्रार्थना समाजाचे संस्थापक विचारले होते. तर प्रार्थना समाजाची स्थापना जी आहे तर ती 31 मार्च 1867 मध्ये डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी जे आहे तर ती केलेली होती, त्याच्यावर प्रश्न होता. पुढे एक महत्वाचा प्रश्न होता की 1942 मध्ये जे भारत छोड आंदोलन झालं त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या नेत्यांना अटक केली होती, याच्यावर जो आहे तो प्रश्न होता. पण आपल्याला ऑप्शनवरूनच कळेल, कारण की खूप साऱ्या नेत्यांना इथं अटक केलेली आपल्याला इथं दिसते. सातवा प्रश्न होता की बजेट संदर्भात कोणाला अधिकार असतो, बजेट संदर्भात कोणाला अधिकार असतो, तर याच्यामध्ये विधानसभा, विधान परिषद असं होत आहे, विधानसभेलाच अधिकार असतो राज्य बजेट संदर्भात, आणि केंद्रीय बजेट संदर्भात लोकसभेला अधिकार असतो. राज्यसभेलाही जास्त अधिकार नसतात आणि विधानसभेलाही जास्त विधान परिषदेला देखील जास्त अधिकार इथं नसतात. पुढचा एक प्रश्न होता की सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलचा कोणता गोल हा टेक्नॉलॉजीशी संबंधित आहे, तर याचं उत्तर आहे SDG 17 हा जो आहे तर तो टेक्नॉलॉजीशी संबंधित आपल्याला इथं बघावयास मिळतो. पुढचं one nation one ration card, उद्देश काय याचा? उद्देश हाच होता की स्थलांतरित लोकांना फूड सिक्युरिटी भेटावी.
स्थलांतरित मजुरांना अन्न सुरक्षा 2018 मध्ये ही करण्यात आली होती. 2018 मध्ये जे आहे तर हे सुरू करण्यात आलं होतं वन नेशन वन रेशन. पुढे आणखी ज्याच्याशी संबंधित आणखी एक प्रश्न होता, हर घर जल. हर घर जल म्हणजे कोणत्या वर्षांपर्यंत पाणी पोहोचवण्याचं होतं? तर 2024 पर्यंत प्रत्येक घराला 55 लिटर पाणी पोहोचवण्याचं होतं. 2019 मध्ये सुरू झालं होतं. 2019 मध्ये जे आहे तर हे सुरू करण्यात आलेलं होतं. पुढचं 11 नंबरचा आता आपण इथं पाहूया. बायो E3 पॉलिसीवर प्रश्न होता. बायो पॉलिसी, आता मला सांगा याच्यात E3 म्हणजे 3 E विचारलेले आहेत. बघा, पहिला जो E आहे तो संबंधित आहे इकॉनॉमीशी, दुसरा जो E आहे तो संबंधित आहे एन्व्हायरमेंटशी, आणि तिसरा जो संबंधित आहे तो आहे एम्प्लॉयमेंटशी. एम्प्लॉयमेंटची, इकॉनॉमी, एन्व्हायरमेंट, एम्प्लॉयमेंट या तिघांशी संबंधित आपल्याला जो आहे तर तो इथं बघायला मिळतो. 12 भागीरथी नदीवर एक प्रश्न होता. भागीरथी नदीवर प्रश्न होता. भागीरथी, अलकनंदा याच पुढे जाऊन जे आहे तर ते आपल्याला गंगा इथं बघायला मिळतात. उत्तराखंड मधली नदी आहे. गंगेची एक मूळ नदींपैकी एक महत्वाची नदी आपल्याला ही बघायला मिळते. पुढचा एक प्रश्न होता, 12 मार्च 1857 ला कोणाला फाशी देण्यात आली किंवा कोणाला तोफांनी उडवण्यात आलं? हे बघा, 1857च्या उठावावर किती जबरदस्त प्रश्न इथे विचारणं चालू आहे. आणि शेवटचा प्रश्न, दारिद्र्याचे प्रमाण कोणत्या राज्यात सगळ्यात जास्त आहे? दारिद्र्याचे प्रमाण बघा, लोकसंख्या तर बिहार वगैरे हेच यायला पाहिजे. आता काही ठिकाणी बिहार भेटतं, काही ठिकाणी युपी बघायला मिळतं. मोस्ट प्रॉबेबली याचं उत्तर जे आहे तर ते बिहार याच कॅटेगरीमध्ये जे आहे तर ते येणं अपेक्षित आहे. आणखी हातसा कोणाची उपनदी किंवा भातसाची उपनदी कोणती, अशा पद्धतीचा काहीतरी प्रश्न होता. तो एक्झॅक्ट प्रश्न आपल्याला इथं कळलेला नाही. भातसा नदी याच्यावर म्हणजे प्रश्न बऱ्यापैकी आपण 15 एक प्रश्न कव्हर करून टाकले. 25 प्रश्न येतात. 15 प्रश्न जर तुमची इथंच कळून जात असतील तर एक खूप चांगली अशी बाब आहे. विद्यार्थ्यांना जेवढे आठवतात, उमेदवारांना जेवढे आठवतात तर ते सर्व प्रश्न आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. तुम्हाला देखील भविष्यात वाटत असेल एक्झाम अनालिसिस नंतर आम्ही काही प्रश्न दिले पाहिजेत, त्याच्या माध्यमातून इतरही विद्यार्थ्यांना फायदा होतो, तर तुम्ही नक्की प्रश्न जे आहे तर ते आम्हाला पाठवत चला. पाठवण्यासाठी तुम्ही आहे तर ते हा नंबर लिहून घ्या, 84 15 0354 या नंबरला तुम्ही तुमचे प्रश्न आहेत एक्झाम अनालिसिस नंतर पाठवत चला किंवा कॉल जरी केला तरी खूप छान होईल. कॉलच्या माध्यमातून आम्हाला बाकीच्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या कळतील. तुमच्यापैकी खूप सारे उमेदवार MPSC combine 25ची तयारी करणारे पण आहेत किंवा ज्यांनी फर्स्ट टाइम ही महिला बालिकाची परीक्षा दिली त्यांना वाटतं की मी आणखी थोडी चांगली तयारी करायची, मला कंबाईनची वगैरे. आताच लिपिकचा एक हे लागलेलं आहे बघा, निकाल लागलेला आहे, त्याच्यामध्ये मुलं जल्लोषमध्ये. जर तुम्हाला काही ध्येय असेल गट ब गट क मध्ये आपली इंटिग्रेटेड बॅच सुरू होत आहे 10 फेब्रुवारीपासून. ऑफलाईन पद्धतीने जॉईन करायची असेल तर तुम्ही पुण्यात जॉईन करा, पुण्याच्या बाहेर असाल आणि ऑनलाईन पद्धतीने जॉईन करायची असेल पण फॅसिलिटी तुम्हाला आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या या दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा, ते तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे बॅचविषयी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.